नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला पेरूचा हलवा कसा बनवतात हे दाखवणार आहे. आता हिवाळ्यात बाजारामध्ये मुबलक प्रमाणात पेरू उपलब्ध आहे. तर आज मी हे दीड किलो पेरू आणलेले आहेत बाजारातून आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे पेरू पिकलेले आहेत आणि पेरू पिकलेले असताना हे असे घट्ट पाहिजेत, नरम पेरू घ्यायचे नाहीत, घट्ट पेरू घ्यायचे. तर हे पेरू मी आता बाहेरून स्वच्छ करून ह्याचे दोन दोन चार चार काप करणार आहे की आतमध्ये काही कीड वगैरे असेल ती बघण्यासाठी. हा पेरू घेऊन त्याचा हा भाग असा काढून टाकायचा आपण कट करून. असा बाहेरून स्वच्छ करून घेतला तर आता याचे असे दोन काप करायचे आपण. चांगला आहे पेरू, मग त्याचे असे अजून दोन फोडी करायच्या. अशा तऱ्हेने मी सर्व पेरू आहेत ते असे काप करून घेते आणि आतमध्ये का अळी वगैरे असेल ती बघून घेते. अशा प्रकारे सर्व पेरूंच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि हा तो कचरा आहे असा स्वच्छ केलेला आहे तो वेगळा केलेला आहे. हा स्वच्छ केलेल्या पेरूच्या फोडी आहेत त्या मी ह्या कुकरच्या डब्यामध्ये ठेवत आहे. ह्या सर्व पेरूंच्या फोडी आहेत त्या मी कुकरला लावून तीन सिट्या करून शिजवून घेणार आहे.
हा शिजलेला पेरू मी चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. अशा तऱ्हेने पेरूचा लगदा मी चाळणीमध्ये गाळून घेत आहे, जेणेकरून पेरूचा लगदा आणि बिया वेगळ्या होतील. अशा तऱ्हेने सर्व पेरूंचा मी लगदा गाळून घेतलेला आहे आणि बिया वेगळ्या केलेल्या आहेत. पेरूचा लगदा आहे हा मी वाटीने मोजून घेते. मोजून दोन वाट्या आपल्याला पेरूचा लगदा मिळालेला आहे. तर त्याच वाटीच्या मापाने दोन वाट्या मी साखरही घेणार आहे. पेरूचा गर दोन वाट्या झालेला आहे, तर त्याच दोन वाट्या भरून मी साखरही घेणार आहे. पेरूचा लगदा आणि साखर ह्यांचं मिश्रण मी गॅसवर शिजण्यासाठी ठेवून देते आणि सतत ढवळत राहणार आहे. पेरू आणि साखरेच्या मिश्रणामध्ये पाव चमचा मीठ घालत आहे. त्या मिश्रणामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस आहे तो घालते. या मिश्रणामध्ये आता मी दोन चमचे तूप आहे ते घालून घेते.
पेरूच्या हलव्याचं मिश्रण तयार झालं की नाही हे बघण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेऊन मिश्रण आहे ते थोडं त्या पाण्यामध्ये घातलं तर गोळी तयार झालेली आहे. याचा अर्थ पेरूच्या हलव्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद करते. आता ह्या पेरूच्या हलव्याचं मिश्रण ओतण्यासाठी एका ताटाला मी तूप लावून घेत आहे. ताटाला तूप लावून झाल्यानंतर बदामाचे काप आहेत ते मी पसरून घेते. बदामाचे काप पसरून झाल्यानंतर पेरूच्या हलव्याचं मिश्रण आहे ते मी त्या ताटामध्ये ओतून घेते. पेरूचा हलवा थंड होण्यासाठी दोन तास ठेवून देते. दोन तास झालेले आहेत. पेरूचा हलवा व्यवस्थितरित्या सेट झालेला आहे. पेरूच्या हलव्याच्या वड्या पाडण्यासाठी त्याच्यावर मी एक ताट ठेवत आहे आणि खालची साईड आहे ती वरती करण्यासाठी की जेणेकरून ड्रायफ्रूट आहे ती बाजू वरती येईल.
पेरूचा हलवा छानपैकी तयार झालेला आहे. तर आता मी त्याच्या वड्या पाडायला सुरुवात करते. पेरूच्या हलव्याच्या वड्या पाडून झालेल्या आहेत. हा पेरूचा हलवा बनवताना agar agar, cornflour, Gelatin किंवा कुठच्याही फूड कलरचा वापर केलेला नाही. पेरूचा हलवा तयार झालेला आहे. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक, शेअर आणि कमेंट्स कराव्यात. आणि जर कोणी नवीन असेल तर त्यांनी माझं हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.